हिवाळ्यातल्या पाच गोष्टी ज्या प्रत्येक स्त्रीने आपल्या किचनमध्ये ठेवायलाच हव्यात. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण सगळ्यांना माहिती आहे, हिवाळा म्हणजे थंडी, उबदार चहा, गोड गूळ आणि त्या सुगंधी भाज्यांचा काळ. पण या ऋतूमध्ये सगळ्यात जास्त काम कोणाचं वाढतं माहितीये का? आपल्या घरातील स्त्रियांचं. थंडीत सगळ्यांना गरम गरम अन्न, चहा आणि उबदार वातावरण हवं असतं आणि ते सगळं सांभाळते ती आपली गृहलक्ष्मी. पण या हिवाळ्यात प्रत्येक स्त्रीने आपल्या किचनमध्ये ठेवायला हव्यात अशा पाच गोष्टी आहेत, ज्या केवळ आरोग्यदायी नाहीत, तर त्या घरात उबदारपणा, स्फूर्ती आणि आनंद घेऊन येतात. तर चला तर मग बघूया त्या पाच जादुई गोष्टी ज्या या थंडीच्या दिवसांमध्ये तुमच्या स्वयंपाकघरात असायलाच हव्यात. पहिली गोष्ट, आलं. हिवाळ्याची नैसर्गिक औषधी. मित्रांनो, आलं म्हणजे हिवाळ्याचं वरदान. थंडीत शरीराला ऊब देण्यासाठी आलं म्हणजे देवाने दिलेली औषधाची पोटलीच आहे. जेव्हा सकाळी थंडीने अंग गोठून जातं, तेव्हा गरम पाण्यात एक छोटा आला तुकडा टाकून प्यायला द्या. बघा काय जादू होते. आलं शरीरातील रक्ताभिसरण वाढवतं, सर्दी खोकला दूर ठेवतं आणि पचन सुधारतं. घरात छोटं मूल असो किंवा मोठं, दररोज सकाळी थोडं आलं वापरणं फारच फायदेशीर असतं. किचनमध्ये आलं नेहमी ठेवा, कारण ते केवळ चहातच नाही तर सूप, भाज्या आणि दुधातही वापरता येतं. आलं, मध आणि लिंबाचा रस मिसळून एक चमचा घेतल्यास सर्दी दूर राहते आणि थंडीपासून शरीराचं संरक्षण होतं. आलं म्हणजे फक्त मसाला नाही, तर ती एक शक्ती आहे जी घरात आरोग्याची ऊब निर्माण करते. दुसरी गोष्ट, गूळ. उबदार गोडवा आणि आरोग्याचा साठा. मित्रांनो, गूळ म्हणजे हिवाळ्यातील गोड मित्र. आई नेहमी म्हणते, थंडीत गूळ खा, शरीर गरम राहील. हे अगदी खरं आहे. गुळात असतात लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि खनिज, जी हिवाळ्यात शरीरात रक्ताची कमतरता भरून काढतात. दिवसातून थोडासा गूळ खाल्ला की शरीराला नैसर्गिक उष्णता मिळते आणि गारठा कमी होतो. किचनमध्ये गूळ नेहमी ठेवा, कारण तो केवळ खाण्यापुरता नाही तर औषधासारखा उपयोगी आहे. सकाळी गरम पाण्यात थोडा गूळ आणि लिंबाचा रस टाकून पिल्यास शरीर शुद्ध होतं. दुपारच्या जेवणानंतर थोडा गूळ खाल्ला तर पचन सुरळीत होतं. गोड गूळ आणि तीळ. हिवाळ्यात गूळ तीळ हे सर्वोत्तम संयोजन आहे. शरीर गरम ठेवतं, सर्दीपासून वाचवतं आणि त्वचा चमकदार बनवतं. तिसरी गोष्ट, तीळ आणि सुकामेवा. थंडीत आपल्या शरीराला ऊर्जा आणि ताकद देणारे सर्वात प्रभावी पदार्थ म्हणजे तीळ, बदाम, अक्रोड, खजूर आणि मनुका.
आई किंवा आजी नेहमी सांगायच्या, थंडीत रोज सकाळी दोन बदाम आणि थोडे तीळ खा. ही साधी सवय तुमच्या शरीराला आतून मजबूत ठेवते. तीळ म्हणजे नैसर्गिक हीटर. त्यात असलेलं कॅल्शियम आणि झिंक हाडं मजबूत ठेवतात, सांधेदुखीपासून संरक्षण करतात. त्याचप्रमाणे बदाम आणि अक्रोड हे मेंदूला आणि त्वचेला पोषण देतात. किचनमध्ये हिवाळ्यात हे पदार्थ असायलाच हवेत, कारण ते शरीर, मन आणि त्वचा या तिन्हींसाठी अमृतासारखे आहेत. दररोज सकाळी दुधात थोडे बदाम आणि खजूर टाकून पिल्यास शरीरात ऊर्जा टिकते आणि चेहऱ्यावर तेज येतं. चौथी गोष्ट, हळद. घरातील सुवर्ण औषध. मित्रांनो, हळद म्हणजे घरातील सर्वात मोठं वरदान. हिवाळ्यात हळद म्हणजे आपल्यासाठी संरक्षण कवच आहे. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम दुधात एक चिमूट हळद घालून पिल्यास सर्दी, खोकला आणि अंगदुखीपासून आराम मिळतो. हळद शरीरातील जंतू मारते, रक्त शुद्ध करते आणि त्वचेचा कोरडापणा कमी करते. किचनमध्ये नेहमी शुद्ध हळद ठेवा आणि प्रयत्न करा ती हाताने वाटून घ्यावी, कारण त्यातली औषधी शक्ती दुप्पट होते. थंडीत हळद वापरून तुम्ही हळदीचं दूध, सूप किंवा अगदी चेहऱ्यावरचा मास्कही बनवू शकता. ती त्वचेला मऊ ठेवते, सांधेदुखी कमी करते आणि मनाला शांतता देते. पाचवी गोष्ट म्हणजे लसूण. थंडीवर मात करणारा योद्धा. लसूण हा हिवाळ्यातील खरा रक्षक आहे. थंडीमुळे होणारी सर्दी, खोकला, अंगदुखी किंवा पचनाचे त्रास यावर लसूण एकच उपाय आहे. सकाळी उपाशी पोटी एक लसणीचा पाक घेतल्यास शरीरात उष्णता वाढते, रक्तशुद्धी होते आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. लसणीचा उपयोग सूप, भाज्या आणि दुधातही करा, कारण तो प्रत्येक पदार्थाला औषधी गुण देतो. लसूण म्हणजे नैसर्गिक अँटीबायोटिक. तो शरीरातील हानिकारक जंतू नष्ट करून रोगांपासून संरक्षण करतो. थंडीत जर पाय थंड पडत असतील तर लसणीचं तेल गरम करून मसाज केल्याने लगेच आराम मिळतो. लसूण आणि गुळाचं मिश्रणही खूप उपयुक्त आहे. दोघे मिळून शरीराला ऊब देतात आणि रक्ताभिसरण सुधारतात. थंडीत घरात शुद्ध तूप नसेल तर सगळे पदार्थ अपूर्ण वाटतात. तूप शरीराला ऊर्जा देतं, त्वचा मऊ ठेवतं आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं. थंडीत दररोजच्या आहारात थोडं तूप असणं गरजेचं आहे, पोळीवर, सूपमध्ये किंवा दुधात. शुद्ध तूप म्हणजे घरातली ऊब आणि समृद्धीचं प्रतीक आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी फक्त पदार्थ नाहीयेत, या आपल्या संस्कृतीचा भाग आहेत. आई आणि आजी ज्या काळात औषधं नव्हती त्यावेळी त्यांनी याच नैसर्गिक वस्तूंच्या मदतीने सगळं केलं. त्यांनी शिकवलं की किचन म्हणजे फक्त स्वयंपाकाचं ठिकाण नाही, ते घराचा औषधालय आहे. हिवाळ्यात जर किचनमध्ये हे पदार्थ असतील तर शरीर निरोगी, मन प्रसन्न आणि घरात सदैव आनंद राहतो.
सकाळी उठल्यावर कोमट पाणी आणि लिंबू पाणी प्यायचं, नंतर आलं गुळाचा चहा, दुपारी जेवणात हळदीचा वापर आणि तुपाचा थेंब, संध्याकाळी तीळ गूळ लाडू खायचा, रात्री झोपण्यापूर्वी हळदीचं दूध. ही पाच सवयी केवळ शरीरच नव्हे तर मनही उबदार ठेवतात. तर मित्रांनो, हिवाळा म्हणजे केवळ थंडीचा नाही तर काळजीचा, प्रेमाचा आणि आरोग्याचा ऋतू आहे. या ऋतूमध्ये या घरात पाच गोष्टी ठेवा: आलं, गूळ, तीळ, सुकामेवा, हळद आणि लसूण. या गोष्टींनी केवळ शरीर नाही तर घरातला सकारात्मक ऊर्जा प्रवाहही वाढतो. थंडी कितीही वाढली तरी तुमचं घर उबदार आणि आनंदी राहील. म्हणून स्त्रियांनो, आपल्या किचनमध्ये या गोष्टी ठेवा आणि स्वतःचं आणि आपल्या परिवाराचं आरोग्य आणि सुख दोन्ही जपा. तर अशाच सुंदर आणि उपयुक्त टिप्स पाहण्यासाठी प्रफुल्लाच किचन टिप्सला सबस्क्राईब करा आणि थंडीच्या दिवसात उबदार रहा.